विट्यात सेफ स्ट्रीट उपक्रमाचा शुभारंभ आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते संपन्न. maharashtra शासनाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या शंभर दिवसाच्या सात कलमी कार्यक्रमाच्या अनुषंगाने विटा पोलीस स्टेशनच्या वतीने रस्ता सुरक्षा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज चौक ते विटा हायस्कूल विटा हा रस्ता सेफ स्ट्रीट म्हणून घोषित करण्यात आलाय. या अभिनव उपक्रमाचा शुभारंभ विटा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी व नागरिक उपस्थित होते.
एका गोष्टीमध्ये त्या सगळ्यांचं म्हणजे पी आय साहेब असतील, त्यांचे सगळे खालचे अधिकारी असतील, सगळं टीम असेल, डी बीची त्यांची टीम असेल, या सगळ्यांचं या खानापूर मतदारसंघाच्या वतीने मी पहिल्यांदा एका गोष्टीचं अभिनंदन करेन की त्यांनी गांजा, त्यांनी परवा दिवशी सुद्धा मायणीचे काही लोक त्या ठिकाणी पकडून आणले होते आणि त्यांना क्राईमच्या जी आढावा बैठक असेल त्याच्यामध्ये सगळ्या डिपा एस पी ऑफिसने त्यांना त्या ठिकाणी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे, गौरव केलेला आहे. आय जी साहेबांनी पण पंचेचाळीस हजार रुपयाचा आय जी साहेबांनी त्यांना पुरस्कार दिला आहे. परवा दिवशी इंजेक्शन जे पकडले होते
फरारी पाहिजे पकडले पाहिजे.
पस्तीस आरोपी त्यांनी त्या ठिकाणी फरारी असलेले जे वॉन्टेड होते ते सगळे पकडलेले आहेत. काल चंद्रकांत दादांच्या हस्ते त्यांना अकरा हजार रुपयाचं बक्षीस जाहीर झाले. इंजेक्शन जे त्यांनी परवा पकडले होते, अत्यंत ताकदीनं ते या ठिकाणी शोध घेत आहेत. मी या सगळ्यांचं आमच्या मतदारसंघाच्या वतीनं मी या सगळ्या डिपार्टमेंटचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं अभिनंदन करेन, त्यांना शुभेच्छा देईन. फक्त मी मतदारसंघाला एवढंच सांगू इच्छितो की काही जरी म्हटला म्हणजे काय चर्चा होती आता की इंजेक्शन सापडले, हे सापडलं, म्हणजे आपल्याकडे वाढले, वाढलेपेक्षा त्यांनी शोधून काढले आणि त्याला आळा घातल्याने ते बंद केलं, हे फार महत्वाचं आहे. त्यामुळे त्यांचं सगळ्यांनी खरं कौतुक करायला पाहिजे, त्यांच्या पाठीमागं आपण ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. आज कोण काय म्हणतं, कोण राजकारणामध्ये कोण काहीतरी बोलत असेल, पण ती गोष्ट वेगळी असते, तरी सुद्धा कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे या डिपार्टमेंटनं या मतदारसंघामध्ये पार पाडलेली आहे. ते प्राम जन ते काम अत्यंत प्रामाणिकपणे करतात. त्यामुळे आम्ही सगळे या मतदारसंघातील सगळी आम जनता या पोलीस डिपार्टमेंटच्या पाठीमागं आहे. त्यांच्या सगळ्या कामाला आम्ही अत्यंत ताकदीने त्यांच्या बरोबर राहू, त्यांना कुठेही अडचण येऊन देणार नाही. मी मतदारसंघाच्या वतीने या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आपल्या राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून शंभर दिवसाचा प्रोग्राम प्रत्येक डिपार्टमेंटला त्यांनी दिला होता आणि पोलीस डिपार्टमेंटला गृह खात्याला त्यांनी एक शंभर दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत काही विविध उपक्रम सुचवले होते. त्याच्यामध्ये नवीन कायदे आलेले, त्या नवीन कायद्यांचं लोकांच्यापर्यंत ते कायदे पोहोचवून त्यांच्यामध्ये जनजागृती करणे, कॉलेजेस, शाळा, सगळ्या ज्येष्ठ नागरिकांच्या संघटना किंवा इतर सगळ्या एन जी ओज त्यांना सगळ्यांना एकत्रित करून त्यांचं त्या ठिकाणी प्रबोधन करणे, त्या कायद्यांची माहिती देणे, पोलीस स्टेशनच्या आवाराची स्वच्छता करणे, या सगळ्या गोष्टींच्या बरोबर या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये एक अत्यंत स्तुत्य असा उपक्रम त्यांनी राबवण्याचा निर्णय घेतला आहे. आज आदरणीय पी I साहेब फडके साहेब या ठिकाणी त्यांची अख्खी टीम या ठिकाणी उपस्थित आहे आणि पोलीस स्टेशनच्या मार्फत या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक ते विटा हायस्कूल, बरोबर ना, विटा स्कूल विटा स्कूलपर्यंत एक सेफ रोड म्हणून कन्सेप्ट त्यांनी नवीन डिक्लेअर केले, ज्याच्यामध्ये ह्या चौकापासून म्हणजे महाराजांच्या पुतळ्यापासून ते विटा स्कूलपर्यंत या सगळ्या याच्यावरती लाईटची उपलब्धता, सी सी टी व्ही कॅमेरे, इथल्या हा नॉन क्राईम म्हणजे क्राईम घडू नये यासाठी हा रोडवरती अत्यंत चांगल्या पद्धतीनं देखरेख पोलीस डिपार्टमेंट या ठिकाणी ठेवेल. चौकामध्ये पाण्याच्या टाकीजवळ, क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्याजवळ आणि विटा स्कूलच्या आसपास त्या ठिकाणी एक पोलीस कायम त्या ठिकाणी बंदोबस्तात राहील. त्यांचं त्या ठिकाणी एक सर्वेलन्स राहील त्यांचा सगळ्यांचा. चालत सुद्धा त्यांची गस्त त्या ठिकाणी राहणार आहे, पोलिसांच्या गाड्या त्या ठिकाणी फिरणार आहेत आणि या रोडला क्राईम होऊ नये अशी एक कन्सेप्ट त्यांनी त्या ठिकाणी राबवले. पंधरा एप्रिलपर्यंत राबवा असा त्यांचा आदेश होता, पण सगळ्या डिपार्टमेंटनं, पोलीस डिपार्टमेंटनं आज त्यांनी निर्णय असा घेतला की तो पुढे एक्सटेंड करून जेवढं जास्त त्या ठिकाणी तो सेफ रोड ठेवता येईल त्या ठिकाणी ठेवण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं ह्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपल्या शहराचं, आपल्या
नमस्कार. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस सर, राज्याचे गृहमंत्री यांच्या संकल्पनेतून त्यांनी शंभर दिवसाचा सात कलमी कार्यक्रम जो जाहीर केलेला आहे तो चालू आहे. त्या अंतर्गत त्यांनी पोलीस विभागाला विविध कार्यक्रम दिलेले आहेत. त्यामध्ये आम्हाला नाविन्यपूर्ण नाविन्यपूर्ण उपक्रम, त्यामध्ये पोलिसांची स्वच्छता असेल, आवाराची स्वच्छता असेल, नवीन कायद्याचा अवेअरनेस असेल, गुन्हे निर्गती असतील, मुद्देमाल निर्गती असेल आणि जे कायद्याचं किंवा व्यसनाधीनता इतर गुन्ह्याचं शाळा कॉलेज इथे जाऊन अवेअरनेस करणे, त्यांना <clears throat> अवगत करणे, याबाबत विविध कार्यक्रम जे आहेत त्या अनुषंगानंच एक विटा पोलीस स्टेशनच्या वतीनं विटा शहरामध्ये शिवाजी चौक ते विटा हायस्कूल असा आपण एक सेफ स्ट्रीट ही संकल्पना, हा उपक्रम आपण राबवत आहे. आणि त्या शिवाजी चौक ते विटा हायस्कूल या ठिकाणी त्याचं त्या सेफ स्ट्रीटचं सकाळी उद्घाटन आपण खानापूर मतदारसंघाचे आमदार माननीय सुहासभैया बाबर यांच्या हस्ते ती घोषणा केलेली आहे. आणि त्या संकल्पना थोडक्यात माहिती अशी की जो स्ट्रीट आपण सेफ स्ट्रीट जो घोषित केलेला आहे, त्या ठिकाणी पूर्णपणे लाईटची व्यवस्था आहे. त्या रोडवर त्या रोडवर पूर्णपणे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. त्या रोडवर आपण पाण्याची टाकी, नाना नाना पाटील पुतळा, नेवरी नाका, शिवाजी चौक या ठिकाणी आपण पोलीस फिक्स पॉईंट नेमल्या नेमत आहे. त्या ठिकाणी पोलीस असणार आहेत आणि सदर ठिकाणी आम्ही पायीगस्त रोजच करतो, पण आमची त्या त्या एरियात पा पायीगस्त असणारे आमची वाहनांची पेट्रोलिंग असणार आहे आणि तो रस्ता सर्वसामान्य नागरिकांना एक सुरक्षित रस्ता म्हणून त्याचा वावर होणार आहे. तिथं कुठलाही प्रकारचा क्राईम होणार नाही या दृष्टिकोनातून पोलीस विभाग तिथं दक्षता घेत आहे. पंधरा तारखेपर्यंत हा कार्यक्रम आपण तो पूर्णपणे कायमस्वरूपी कसा सेफ राहील तो रोड हे या दृष्टिकोनातून विटा पोलीस पूर्णपणे त्याची दक्षता घेतात. त्याचप्रमाणे इतरही रोड कसे सेफ होतील या दृष्टिकोनातूनही विटा पोलीस त्या ठिकाणी आपण काम करणार आहे. जय हिंद.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.